शहादा इथं सुगंधित तंबाखूची चोरटी वाहतूक उघडकीस, पंचवीस लाखांचा मुद्देमाल जप्त. पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं गुजरातमधून सुगंधित तंबाखूची चोरटी वाहतूक करणारा ट्रक पकडला. पोलीस उपनिरीक्षक निलेश देसले, पीएसआय भुवनेश मराठे, पोलीस नाईक विकास कापुरे, शोयब शेख व भरत उगले यांच्या संयुक्त पथकानं शहादा मार्गावर ही कारवाई केली. जप्त करण्यात आलेला मुद्देमाल सुगंधित तंबाखू, अंदाजे किंमत पंधरा लाख एकावन्न हजार पाचशे, वाहन ट्रक क्रमांक एम एच एकतीस सी क्यू त्रेचाळीस पस्तीस, अंदाजे रुपये दहा लाख किंमत, एकूण जप्त मुद्देमाल पंचवीस लाख एकावन्न हजार पाचशे. या कारवाई संदर्भात अन्न व औषध प्रशासन विभागाच्या मदतीनं पुढील तपास व कायदेशीर कारवाई सुरू असून प्रतिबंधित व अनधिकृत पदार्थाच्या वाहतुकीवर पोलिसांकडून लक्ष ठेवलं जात आहे. स्थानिक गुन्हे शाखेची ही कामगिरी अनुकरणीय असून पुढील काळातही अशा अनधिकृत वाहतूकदारांविरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल, असं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलंय.